मित्रांनो बघा, अं, खानावल्याचा जेलर आलाय, बघू शकता तुम्ही. अं, बघा समोरच तुम्हाला बघत असेल छोटासा वासरू आहे. थेट आपलं नाव काय?
माझं नाव श्रीकांत दुंदळे.
ओके, तर आज म- मोन्याला घेऊन आलाय, कसं काय नियोजन आहे?
हा मोन्यावर आमचा जेलर आहे खानावल्याचा.
ओके, जमून काय?
आमचा बैल हा चिंचपाडा वाघिवली वाड्याचा आहे, पनवेलचा.
ओके ओके
दोन्ही साईडनं पळतो. Public king Monya eight one double seven.
तर आ- आ- Okay, कसं काय नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन आहे, घरचीच गाडी आपल्या मित्रांच्या बैल आहे. आता बघूया बै ब- कोणाबर जमते जोड.
म्हणजे तुम्ही जमू जमून खेळणार आहेत का?
हा जमवून बिनजोड.
आ- आता म्हणजे कुठे कुठे पडले तुमची गाडी?
ते प्रत्येक अड्ड्यात पळतात.
पल- प्रत्येक का?
बिनजोडमध्ये प्रत्येक अड्ड्यात.
हमेशा हीच गा म्हणजे पायऱ्यामध्ये असतं का?
नाही नाही, प्रत्येक वेगवेगळा पैरा असतो.
ओके
आज वासराबर आहे, दु- दुसरा पैरा आहे. पहिला आम्हाला गु- गुलाल भेटलेला आहे, हा, म्हणून दुसरा पैरा केलेला आहे.
ओके त्या ओके, पहिल्यांदा कुठे पडली होती तुमची गाडी?
ह्याच पैरा केलाय उसाटण्याचा. पहिल्यांदा आपले कुठे ह्याच अड्ड्यात पळलो, उसाटण्यात. उसाटणं आम्हाला लक्की आहे.
तर अ, काय सांगाल या मैदानाचा अनुभव कशा प्रकारे, म्हणजे आज फाट रान वगैरे कसं काय आहे म्हणजे?
रान चट्टानाचं रान आहे, पण चांगलं रान आहे. आमचे बैल ह्याच्यात भरपूर पळतात.
ओके,
आत्तापर्यंत गुलाल कधी पडला नाही आमचा.
अ, कुठे न- कुठे ना कुठे एक लक पण आहे मैदानाचा.
हो, या मैदान आमच्यासाठी लक्की आहे.
आजचं आयोजन कसं काय म्हणजे मैदानाचा?
काय आजचं आयोजन तर व्यवस्थित आहे. पुढचं बघून आपलं कसं जोड भेटतो त्याच्यावर डिपेंड आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं अजून अ, चालू म्हणजे नियोजन चालू आहे.
हा, नियोजन चालू आहे, अजून तर काय जमले नाही. जमले की सांगतो.
अ, ते दादा आहेत, त्यांचं नाव काय?
समीर भाई.
आपलं नाव काय नाव काय बोलला?
माझं नाव समीर हुसेन मुजावर, खानावले.
ओके, तर आपला छोटासा वासरू आहे, तर अ, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, वासरू हा माझा अं, गुलालातच आहे. आतापर्यंत त्याच्या दहा शर्ती झालेल्या आहेत.
अ, बरेचशा शर्ती आल्या, चार पाच
हो, दहा शर्ती झाल्या त्याच्या.
दहा.
दहा.
हा हा वासरू आपण कुठनं घेतला आहे?
हा वासरू मी पुण्यावरून घेतलेला आहे.
पुण्यावरून का?
हम्म, मित्राकडून घेतला आहे.
अच्छा, ते आपण अ, हा ब वासरू आहे ना, म्हणजे याची पाणी वगैरे कशी केली होती तेव्हा?
पाणी वगैरे म्हणजे अं, छोटा होता हो आणि आता पण आदातच आहे तो.
कि किती महिन्याचा होता तेव्हा तुम्ही घेतला होता तेव्हा?
आम्ही घेतला होता तेव्हा नऊ महिन्याचा होता तो.
नऊ महिन्याचा.
हां, आठ नऊ महिन्याचा होता.
तर अ, तेव्हा घेतला होता तेव्हा म्हणजे कुठे पलत होता की असं म्हणजे कोरा वासरू होता?
नाही नाही, कोरा वासरू, वासरू कोरा होता. आणि अं, आम्ही गेल्या ब बघायला गेल्यानंतर आम्ही त्याला त्याची पाणी चांगली बघितली आणि वासरू आम्ही घेऊन आलो.
ओके, आता तुमच्या दावणीला आल्यापासून अ, त्याच्या म्हणजे तुम्ही कसं काय रुटीनला लावला? कारण की नवीन वासरू बोलला तर अ, घड घडवण्या घडवण्यामध्ये आहे ना खूप अ, त्रास येतो आहे, कारण की पेहरा वगैरे काढायला किंवा म्हणजे पलायला वगैरे बरंच म्हणजे असतं त्रास.
रुटीनला लावला कसं माहिती आहे काय? बरोबर, कारण का आम्ही त्याच्यावरती मेहनत पण घेतली. पहिले पहिले आम्ही घेऊन आलो तेव्हा त्याला आम्ही दहा पंधरा दिवस अं, त्याला सांभाळला चांगला. त्याच्यानंतर आम्ही त्याला फेरा मारला. त्यानंतर मग आम्ही माझ्या मित्राकडे दिला होता त्याला.
तर ओके.
पुण्यामध्येच. मग हां, मग तिकडून आम्ही त्याला चालू करून घेतला,
ओके, तिकडून म्हणजे शिकव शिकवलं.
शिकून आला तो.
अ, तिकडे म्हणजे जेव्हा शिकवायला तुम्ही पाठवलेला तेव्हा म्हणजे कोणत्या बैलामध्ये असा पल्ला होता जरा?
तो त्याला जास्त करून घोड्या बैला घोड्यामध्ये जास्त पलवला होता आणि अं, गटाला पण ते अं, पलवला होता एकदा आदातला.
म्हणजे आदतला का? कुठे पडली होती तेव्हा आपली?
अं, घोडेगावचा मैदान झाला होता, घोडेगावच्या तिथे मैदान झाला होता.
अच्छा, म्हणजे तेव्हा म्हणजे कोण पायरा म्हणजे? होता?
पहिला तेव्हा त्यांचाच अं, माझ्या मित्राचाच बैल होता.
अच्छा, कसा पल्ला होता तेव्हा? म्हणजे का म्हणजे चांगला आठ गाड्या बोलला तर म्हणजे एक बोलता चॅलेंज असतंय आणि त्याच्यामध्ये पळणं पण एक अवघड असतं का?
हम्म. नाही, गाडी चौथ्या नंबरला उतरली होती गाडी.
चौथ्या नंबरला म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे कामगिरी केली ती.
हां हां.
आणि याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत? कारण की
आता अपेक्षा तर जामच आहे त्यांच्याकडे. आता बिंजोडच्या गाड्या खेळतोय तो आता आदात असून, आणि त्याला आता वाघिली वाड्याचा आम्ही माझ्या मित्राचाच बैल पायरा केलेला आहे मोन्या म्हणून.
बघा ना दादा, आता बघतो आपण अ, छोटी वासरा पण आहेत ना, आता चांगली गती लावतात आणि कुठे ना कुठे ना ते त्याच्या मागे मालकांचा आणि त्यांच्या सवंगडींचा पण खूप मोलाचा वाटा आहे.
हम्म. हम्म.
काय सांगाल तुम तुमच्या पाठीमागे जी टीम आहे,
नक्कीच, कारण का आता आता माझ्या माझ्याबरोबर अं, महेंद्र लबडे आहेत, खानावल्याचे, माझ्या गावाले आहेत. नंतर अं, रोमित पाटील बारवाई अं, नियोजनामध्ये असतात हे. निखिल अं, सोनावले ठोंबरेवाडी, अं, हे सगळे पोरं असतात.
म्हणजे बरीच मोठी टीम आहे.
हा. आणि परत अं, हे मित्र आहेत माझे वाघिवली वाड्याचे, अं, काय नाव त्यांचं?
विनीत पाटील, विनीत पाटील, संजय पाटील, रितेश पाटील, सोनू.
विनीत विनीत पाटील, संजय पाटील, रितेश पाटील, सोनू, हे म्हणजे बरीच अं, जण आम्ही आता आलेलो होते या अड्ड्यामध्ये.
ओके, तर आजचं म्हणजे वासरू आणि आपला बैल आहे, अ, बोलले तुम्ही नाव.
हम्म. आणि बैल अं, माझ्या मुलाच्या नावाने पळतोय, राजिक वॉटर सप्लायर समीर शेठ मुजावर खानावले या नावाने.
दादा दादा आपण बघतोय अ, एक बोलतात ना नवीन यंग पिढी उतरते या क्षेत्रामध्ये, तर त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल?
हम्म. हम्म.
कारण की ना आता बघतो जी मॅची खेळणारी मुलं पण आहेत त्यांनी पण एक अ, छोटासा वासरू घेऊन म्हणजे अ, हा नाद करतात, तर त्यांना काय संदेश द्याल?
हम्म. आता कसं आहे, तर, या क्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये मी उतरलोय कारण का मला माझ्या मुलाचा सपोर्ट होता, माझ्या मित्रांचा सपोर्ट होता आणि अं, मित्र पण मला बोलले का ना आपण अं, शर्तीमध्ये उतरू म्हणून, आणि आपण घेतलं, आम्ही घेतलं आणि आम्ही असं वाटतं आम्ही सक्सेसफुल झालो.
कारण की या दादा बघा ना, आपण आता बघतोय अ, एक बैल पा- पालायचं बोललं तर आहे ना कमसे कम महिन्याला बरंच म्हणजे वीस तीस हजारापेक्षा जास्त खर्च येतं. तर स सगळ्या स सगळ्या गोष्टी मॅनेज करून अ, कामधंदा पण करून या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहता, बिझनेस पण पाहता.
हो, खर्च तर आहेच आता काय. नक्कीच नक्कीच. आणि त्याचं नियोजनमध्ये पण अं, रोहित बोराडे हा पण माझा मित्र आहे, तोच त्याचा अं, सर्वात जास्त नियोजन बघतो.
ओके, तर अ, आपण ही गाडी म्हणजे वासराची कोण आणतंय, कोण असतं हमेशा?
ड्रायव्हर माझ्याकडे ड्रायव्हर आकेश मराठे म्हणून आहे, किट्टू, अं, दोघं तिघं जण आहेत माझ्याकडे.
ओके,
गाडी हाकलतात, चांगली गाडी हाकलतात.
ठीक आहे. अ, तुम्हाला खूप खूप अ, शुभेच्छा आणि धन्यवाद. अ, तुम्ही आपल्याला माहिती सांगितलं आणि तुमचं किमती वेळ दिलं आम्हाला.
Thank you, thank you, धन्यवाद.
ते व्हॉइस ओव्हर पण करेल.